या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. बार्शीमध्ये महिलेची फसवणूक व बलात्कार प्रकरण, नातेवाईकांचा आत्मदहनाचा प्रयत्न. बार्शी शहरातील एका महिलेची फसवणूक व बलात्कार प्रकरण समोर आल्यानंतर पीडितेच्या नातेवाईकांनी पोलीस उपविभागीय कार्यालय बार्शी येथे रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. या घटनेमुळे बार्शी शहरात खळबळ उडाली.
हा? किती किती आम्ही सही किती करायचं? हा, किती सही करायचं? सही किती करायचं? काय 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 तक्रार आहे? अहो, मॅडम काय करताय? आणि काय म्हणता? ते प्रत्येक बायाला फसवतं, प्रत्येक बायाला. आम्ही किती सही करायचं? आम्ही किती सही करायचं? आम्हाला प्रत्येक लोक करायचं. त्यानं किती नोकरदारांना सुद्धा त्यानं कसं केलंय? किती आमची बहीण आहे, माझी बहीण काय करते? आम्ही आज तिच्यावर अत्याचार झाला, मग आम्हाला तुम्ही न्याय काय देत नाही? न्याय काय देत नाही? न्याय देत नाही ना? न्याय देत नाही.
पीडित महिला 2019 पासून माहेरी राहत होती. 24 जानेवारी 2021 रोजी रेणुका मंगल कार्यालयात आयोजित पारधी समाजाच्या मेळाव्यात तिची ओळख नितीन शिंदे नावाच्या व्यक्तीशी झाली. नितीनने तिला खोटं सांगून की त्याचं लग्न झालेलं नाही, तिची फसवणूक केली आणि लग्नाचा आमिष दाखवून तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. महिलेच्या फिर्यादीनुसार नितीनने 24 जानेवारी 2021 पासून 7 जून 2024 पर्यंत विविध ठिकाणी तिला फसवून वेळोवेळी बलात्कार केला. त्याने कुर्डवाडी रोडवरील वैशाली लॉज, तुळजापूर रोडवरील लॉज आणि नाईकवाडी प्लॉट येथील तिच्या भाड्याने घेतलेल्या घरात शारीरिक संबंध प्रस्थापित केले. 25 जून 2022 रोजी महिलेच्या नातेवाईकांनी तिला माहिती दिली की नितीनचं यापूर्वीच पिंकी नावाच्या महिलेशी लग्न झालेलं असून त्याला 4 मुलं आहेत. महिलेने नितीनशी या बाबतीत विचारपूस केली असता नितीनने तिला हे मान्य केलं आणि धमकी दिली की तिचे फोटो व्हायरल करेल. त्यामुळं महिलेने आपल्या कुटुंबियांना या घटनेची माहिती दिली आणि 7 जून 2024 रोजी नितीनने इंस्टाग्रामवरून कॉल करून तिला भेटण्याची धमकी दिली. त्यावेळी नितीनने पुन्हा तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक संबंध केले. महिलेने या सर्व घटनांची माहिती तिच्या कुटुंबियांना दिली आणि नंतर बार्शी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तिच्या तक्रारीवरून गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. न्याय मिळत नसल्याच्या संतापात पीडितेच्या नातेवाईकांनी पोलीस उपविभागीय कार्यालय बार्शी येथे रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ हस्तक्षेप करून त्याला थांबवलं, त्यामुळे अनर्थ टळला. पोलिसांनी पीडित कुटुंबाच्या मागण्या ऐकून घेतल्या असून आरोपी नितीन शिंदेवर कठोर कारवाईचे आश्वासन दिले. या घटनेमुळे बार्शी शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे.
रात्री मी ते नितीन चंद्रकांत शिंदे हा मुलगा सारखा वेळोवेळी आम्हाला त्रास देतो. असं किती मुलींना आणि किती बायांना फसवलं त्याची गिनीत नाही. तर आम्हाला न्याय भेटत नाही. तर आम्ही इथं एक तर साहेब आम्ही सकाळ धरणं आहोत, आम्हाला इथं साहेबाची गाठ नाही, साहेब नाही तिथं. एक तर आम्हाला न्याय भेटला पाहिजे, नाहीतर आम्ही इथं सरप पेट्रोल टाकून आम्ही जळून मरणार. इथं आम्हाला न्यायच भेटत नाही, बंदोबस्तच होईना.
त्या माणसाचा बंदोबस्तच होईना सर.
किती बायांना पैसे दिले.
झालं माझ्या मुलीसारखं कोण बलात्कार करतोय, पळून नेलेलं आहे माझ्या मुलीला.
3 वर्ष झाले माझ्या बहिणीला ती त्रास देतो, ही करतोय, प्रत्येक हे करतोय.
माझ्या हातात द्या आणि नुसते गेले की 80 घेतात, 80 घेतात. 3 वर्ष झालं मी कंटाळून गेला आणि
सरळ चाकू दाखवतोय, नडाला चाकू लावतो, ही करतोय, सारखा धमकी देतोय मारायची जीव
रात्री माझ्या मुलावर केस टाकली त्यांनी येऊन.
करू देत नाही, काय नाही, काय करायचं सांगा बरं आता आम्हाला.
माझ्या बहिणीला ड्युटी करू देत नाही, नोकरीला जाऊ देत नाही ना काही करू देत नाही त्यानं.
रात्री दुसरी दुसरी पोरगी आणली कुठली तरी आणि रात्री माझं घर इथं बायपासला आहे, ती आहे राहिला डोराळ्याला.
त्याला आमच्या माणसाला, आमच्या भाऊजाईला पोटाला त्रास देत, काय करायचं सांगा बरं तुम्ही आता.
माझ्या घरी आणून त्यांनी मुलीची, त्या पोरीची कुठली पोरगी आहे त्या पोरीची चितल बसले म्हणून त्या बाईची केस माझ्या मुलावर टाकली त्यांनी.
बारशीच्या बाहेर आमच्या चुकीचं घर आहे, काय करायचं?
त्याला सवय आहे दुसऱ्या 376ची केस टाकायची, छेडछाडीची केस टाकायची.
चांगल्या चांगल्या बाया पोरी बघायच्या, केशी घालायच्या, आणायच्या आणि पैसे काढायचे, ब्लॅकमेल करायचे, पैसे काढायचे, ब्लॅकमेल करायचे,
चांगल्या चांगल्या पोरी कुठनं कुठनं तर करमायापासून याच्यापासून त्याच्यामध्ये गुन्हा बी झालाय.
त्यांना बाय आणताय,
हा,
पैसे काढायचा धंदा.
पुरी आणताय,
ब्लॅकमेल करून ते पैसे काढताय, किती
गळ्यातले तोडून
इकडून खाताय,
पैसे तर.
घ्यायचे, बारशीचे बाया खोलायच्या, गळ्यातले तोडून घ्यायचे,
दलाली करताय बायांची,
हा, त्यातले पैसे.
गळ्यातले
घेतलंय त्यांना
पण त्याचं त्यांच्या घरनं धमकीचे फोन आहेत आम्हाला,
घेतले घेतले
कुणाचे?
त्यांच्या घरचे धमकीचे फोन आहेत. जीव मारतो, हे करतो,
त्याच्या वडिलाचे आईचे
कापून टाकतो.
आमचे पोलीस काय करत नाहीत, पोलीस माझं काही बंद वाकडं करत नाहीत.
पोलीस आमचं काय करत नाहीत, आम्हाला माहित आहे.
मी असं किती बार आलो सुटून, माझं कोण वाकडं करत नाही.
आलो काय करत नाही ते, कापून टाकतो
धमकी दाखवतोय ना ते, कापून टाकतो, हे
काय करायचं
तुम्हाला, काय तुमचं
करतो म्हणतो.
सांगा बरं आता.
कोण मालक आहे असं म्हणतोय आम्हाला ते.
किती वेळेस केस केली पण दखल घेतली नाही आमची.
रातकाल गळ्यातलं तोडलं, बारशीत फिरवतो, गळ्यातले तोडतो, मंगळसूत्र.
रात्री घरी आमच्या कोणच नव्हतं, आमची चुलती एकटीच राहते तिथं. तिचं पिशवी काढलेलं ऑपरेशन झालेलं आहे मोठं.
मला पळायला ना करा तर माझा गळ्यातलं तोडलं, माझ्या मुलावर केस टाकले.
भावाला आमच्या भांडण माहित नाही, भाऊ माझा नोकरीला आहे. त्याला बारशी तालुका झाला पाहिजे आणि त्याला म्हणजे कमीत लय सजा झाली पाहिजे, त्याला कठोर झाली पाहिजे सजा, त्याला कट्टा म्हणजे कट्टा प्रत्येक लोकांना किती तर बायांना पैसे लय बाया पैसे त्याच्या कंप्लीट लय कंप्लीट आहेत त्या बायांच्या.
बारशीत त्यांना रानात करून बायांचा त्यांनी नाद करून कमी चांगली सजा मिळायला पाहिजे, त्याला कठोर सजा मिळायला पाहिजे त्याला. आम्हाला कंटाळा येऊन गेलाय त्या लोकांना. बायाला तो नोकरदाराला ब्लॅकमेल करतो, पुरी चांगल्या बघतो, ठेवतो, पुन्हा त्या पुरीला बलात्कार करतो, त्या पुरीला पुन्हा पैशाची मागणी करतोय, नावानी करून घेतो, जीव लेकरं मारतो, पोरं मारून टाकतो, तुम्हाला
त्यांना पोलीस लोकांना सस्पेंड केलंय त्यांना.
तू एकदा ती काय म्हणताय, पोलिस कोण येतात सर माझं एखादं लेकरू मारतो, तुमच्या
भावाला खलास करतो, असली धमकी देतोय सर ते.
आणि आम्हाला
कंप्लेंट करतो, पोलिस माझं काय करत नाही ते वाकडं.
म्हणतो तुमच्या बी टाकतो.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये, तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4,500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेव्हलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश.
CACS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे 2 सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण 3 परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.